बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते तक्रारदार श्याम लीलाचंद पाटील यांनी बुद्रुक ग्रामपंचायतचे सरपंच चंद्रकांत बिजलाल गुजर यांच्या विरुद्ध मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणाशे अठ्ठावन्न चे कलम चौदा तीन प्रमाणे सरपंच पद रद्द होण्यासाठी माशे जिल्हाधिकारी सोधुळे यांच्याकडे अर्ज दाखल केलेला होता सदर अर्जाच्या अनुषंगाने सामनेवाले चंद्रकांत बिजलाल गुजर यांचे खर्दे बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत सुमारे पाच हजार दोनशे पन्नास स्क्वेअर फुटचे सरकारी जागेवर अतिक्रमण असल्यामुळे आणि ते अतिक्रमण सिद्ध झाल्याने त्यांचं सरपंच पद आज रोजी माशे जिल्हाधिकारी सुधुळे यांनी सूचनापत्र निकालाने देऊन अपात्र घोषित केलेले आहे सदरील तक्रारदाराच्या तक्रारीच्या अनुषंगाने शिरपूर येथील महाशय गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्या मार्फत अहवाल सादर करण्यात आला आणि त्या अहवालामध्ये सरपंच खरदे बुद्रुक यांनी अतिक्रमण केले असल्याचे सिद्ध झाले आणि त्या अनुषंगाने अतिक्रमण केले असल्यामुळे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे चे कलम चौदा त्र तीन मध्ये जे निकष आहेत त्याप्रमाणे अतिक्रमण धारक जर ग्रामपंचायतीचा प्रतिनिधी असेल सदस्य असेल किंवा सरपंच असेल तर तो अपात्र ठरत असतो आणि त्याप्रमाणे आज रोजी खर्दे बुद्रुक ग्रामपंचायतचे सरपंच यांचा अतिक्रमण सिद्ध झाला आणि महाशे जिल्हाधिकारी सुधुडे यांनी त्यांचं पद रद्द केलेलं आहे आणि यापुढे ते सरपंच म्हणून राहण्यास अपात्र झालेले आहेत कोणी कोणी काम करता ये संतोष पाटील तक्रारदाराच्या वतीने दाखल केलेलं होतं त्या अनुषंगाने जाब देणार यांना माशे जिल्हाधिकारी सुधोडे यांच्या मार्फत नोटिसा निघाल्या त्या नोटिसाच्या अनुषंगाने चौकशी झाली आणि जाब देणार हे सदरील प्रकरणामध्ये हजरच झाले नाही म्हणून एकतर्फा आदेश त्यांच्या विरुद्ध माशे जिल्हाधिकारी सुधोडे यांनी आज रोजी जाहीर केलेला आहे